पूर्वी लग्न कमी बजेटमध्ये म्हणजे कमी खर्चात व्हायची. नॉर्मल फोटोज काढले जायचे तरी ती लग्न वर्षानुवर्ष टिकायची. पण आता डेस्टिनेशन वेडिंग होतात, प्री वेडिंग शूट केलं जातं, तरीही ती लग्न जास्त वेळ का टिकत नाहीत? काही लोक म्हणतात घटस्फोट ही कन्सेप्टच मुळात भारतीय संस्कृतीच्या विरुद्ध आहे आणि सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं आहे की घटस्फोट हे फॉरेन कंट्रीच्या प्रभावामुळे वाढले आहेत आणि हे घटस्फोट होण्याचे कारण म्हणजे आजकालच्या तरुण पिढीला लव्ह मॅरेज करायचं आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे पूनम आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इन केस तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर आजचा टॉपिक आहे, आजकाल घटस्फोट इतके का वाढलेत? चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. दोन्ही पार्टनर्समध्ये किंवा जोडीदारामध्ये प्रेम उरलंच नाही आहे, सारखी भांडणे होत आहेत, दोघांपैकी एक जोडीदार सतत गैरवर्तणूक करत आहे, चीट करत आहे, मानसिक शारीरिक छळ होतो आहे, दिवसेंदिवस जगणे कठीण होत चालले आहे. अशा लग्नाला कंटिन्यू करणं बरोबर आहे का समाजासाठी, नातेवाईकांसाठी किंवा डिवोर्सी टॅग मिळू नये यासाठी? बघा, पूर्वी आपल्या देशात लग्न टिकायची, अगदी ते जोडपे मरेपर्यंत, पण आता तसं नाही. पहिले तर लव्ह मॅरेजेसही खूप कमी व्हायचे, हल्ली लव्ह मॅरेजचे प्रमाणही वाढले आहे, तरी लग्न का टिकत नाहीत, सक्सेसफुल होत नाहीत? घटस्फोट होणे चुकीचे नाही आहे, त्याचे काही फायदेही आहेत. जसे की पूर्वी एक जोडीदार कमवायचा आणि दुसरा जोडीदार घर मुले सांभाळायचा, म्हणजेच पुरुष कमवायचे आणि स्त्रिया घर आणि मुले सांभाळायचे. पूर्वी मुलींना जास्त शिकवलं जात नव्हतं, त्यामुळे त्यांचे शिक्षण फार कमी असायचे आणि 16 ते 18 वर्षात त्यांचे लग्नही लावून दिले जात होते. त्यामुळे मुली थोड्या घाबरून असायच्या. त्यात माहेरहून प्रेशर असायचं की सासरचे लोक काही बोलले तर त्यांना उलट उत्तर द्यायचं नाही, शांतपणे ऐकून घ्यायचं. मग त्या मुलीसोबत छळ झाला तरी, गैरवर्तन झालं तरी, चिटिंग केली तरी ते संसार टिकले, मोडले नाहीत. अशा कितीतरी स्त्रियांनी सहन केलं, तेही आयुष्यभर. मग अशा उदाहरणावरून त्या स्त्रियांनी किंवा त्यांच्या आईवडिलांनी हे रिअलाईज केलं की मी माझ्या मुलीला शिकवणार. बऱ्याच समजूतदार माणसांनी, वडिलांनी सुद्धा मुली आहेत तर त्यांना चांगलं शिकवणारच असे ठरवले, कारण पुढे आयुष्यात काहीही झाले तरी ती मुलगी भविष्यात आत्मविश्वासाने जगू शकेल, स्वतः कमवू शकेल आणि स्वतःचे रक्षण करू शकेल. यामुळे मुली जास्त शिकू लागल्या आणि इंडिपेंडंट झाल्या.
मग जेव्हा दोन व्यक्ती लग्न करतात तेव्हा सुरुवातीला खूप छान वाटतं, सगळं छानच असतं. पण जेव्हा नॉर्मल लाईफ चालू होते तिथे प्रॉब्लेम्स होतात आणि भांडणही होतात. या फेजमध्ये लग्न झालेले कपल खूप डिस्टर्ब होतात आणि मग रोजची चिडचिड, वाद, भांडणं आणि इगो क्लॅशेसही होतात. मग पूर्वीच्या काळी स्त्रिया सहन करत होत्या, आता कोणी सहन करणार नाही आणि सहन केलेही नाही पाहिजे, कारण आपले आयुष्य, आपला जीव सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, समाजापेक्षा, नातेवाईकांपेक्षा आणि सगळ्यांपेक्षा. बरं, काही केसेसमध्ये लग्नाच्या काही वर्षांनंतर लोक आपल्या जोडीदाराला चीट करतात. अशा वेळेस कोणीच कॉम्प्रोमाइज, तडजोड करत नाही, कारण एक विश्वास असतो तो तोडला जातो ना. बघा, लग्नामध्ये तडजोड, कॉम्प्रोमाइज, ॲडजस्टमेंट ही सगळ्यांनाच करावी लागते. एखादे भांडण झाले किंवा काही आवडीनिवडी जुळत नाही म्हणून घटस्फोट घेणे हे चुकीचे आहे. घटस्फोट घेणे ही साधी गोष्ट नाही. हां, जर तुमचा मानसिक छळ होत असेल, शारीरिक छळ होत असेल किंवा पार्टनर चीट करत असेल तर गोष्ट वेगळी आहे. पण साधे भांडण होत असेल आणि तुम्ही जर घटस्फोटाचा विचार करत असाल तर हे इमॅच्युरिटीचे लक्षण आहे. सगळ्या कपल्समध्ये, नवरा बायकोमध्ये छोटे मोठे वाद, भांडण हे होतच असतात, हे सगळं नॉर्मल आहे. बघा, मला तर असं वाटतं की जगात असं कोणतंच नातं नाही ज्यामध्ये भांडणे, वाद होत नाहीत. मग ते आईवडील मुलाचं असू द्या किंवा बहीण भावाचं असू द्या किंवा मैत्रीचं नातं असू द्या, कोणतंही नातं असू द्या. मग हे एक लग्न म्हणजे दोन वेगळ्या प्रकारची माणसं एकत्र येणे, मग वाद तर होणारच ना. मग दोघांनाही ॲडजस्टमेंट करायला नको का? पण जर दोघांपैकी एक जोडीदार दुसऱ्याचा छळ करत असेल, आता तो छळ करणारा जोडीदार म्हणजे नवराही असू शकतो किंवा बायकोही असू शकते. जर शारीरिक किंवा मानसिक छळ होत असेल किंवा बोलणे पूर्णपणे बंद केले असेल, दिवस रात्र टोमणे मारत असतील आणि फक्त समाजासाठी तुम्ही जर एकत्र राहत असाल तर बेटर वे आहे की घटस्फोट घेऊन मोकळे व्हा. आणि लोक तसं करतही आहेत. म्हणून घटस्फोट घेणे हे चुकीचे आहे असं नाही म्हणता येणार, कारण यामुळे एक जीव वाचू शकतो, एखाद्याला जगण्याची प्रेरणा मिळू शकते. बरेच लोक घटस्फोट घ्यायला घाबरतात. आपण जर घटस्फोट घेतला तर समाज आपल्याकडे कोणत्या दृष्टीने बघेल असा विचार करतात. पण नरक यातना भोगण्यापेक्षा घटस्फोट घेतलेलं कधीही चांगलेच. आपण बरेच केसेसमध्ये ऐकतो की लग्नानंतर जी भांडणे होतात त्यामुळे लोक डिप्रेशनमध्ये जातात, सुसाईड करतात, कोणाची हत्या केली जाते. यापेक्षा घटस्फोट घेणं हे कितीतरी पटीने चांगले आहे. बरं, हे सगळं स्त्रियांच्याच बाबतीत, मुलींच्याच बाबतीत घडलं जातं असं नाही, मुलांच्याही बाबतीत असे घडते. मुलांचा, पुरुषांचा मानसिक छळ केला जातो, सगळ्यांसमोर त्यांचा अपमान केला जातो, खोटे आरोपही लावले जातात आणि बायकोकडून सतत सुसाईडची धमकीही दिली जाते.
म्हणून स्त्री पुरुष दोघे समान आहेत, दोघांनीही इंडिपेंडंट असले पाहिजे. सेल्फ रिस्पेक्ट, सेल्फ इस्टीमला महत्त्व द्या. असंही घरात राहून बोरच होणार, त्यापेक्षा करिअरला महत्त्व द्या आणि आयुष्य छान जगा. वेळ घेऊन विचार करून लग्न करा, मग ते लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज. लग्नाआधी एकमेकांना जाणून घ्या, आवडीनिवडी शेअर करा. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत नाते तोडणे सोपे आहे. लग्न झालं की सगळं अवघड होऊन जातात. चला तर बघूया घटस्फोट होऊ नये यासाठी बेसिक उपाय. यातला फर्स्ट पॉईंट आहे, शक्य असल्यास नवरा बायको यांचे वाद त्यांनी आपापसातच मिटवावेत. आणि जर एखाद्या विषयासाठी सारखे वाद होत असतील तर तो विषय काढू नका, थोडा वेळ जाऊ द्या. तुमचे मन दुसऱ्या गोष्टींमध्ये रमवा, बघा मग हळूहळू तो विषय, तो प्रॉब्लेम ॲटोमॅटिक सॉल्व्ह होईल. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे, इगोला म्हणजेच मीपणाला जास्त महत्त्व देऊ नका. तुमच्या जोडीदाराचेही स्वतंत्र अस्तित्व आहे, त्यांच्या शब्दांनाही मान द्या, त्यांचीही रिस्पेक्ट करा. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे, नवरा बायको यांच्या भांडणामध्ये तिसऱ्या व्यक्तीने पडू नये. पण तरीही तुम्हाला जर तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायची असेल तर त्या तिसऱ्या व्यक्तीला नवरा बायको दोघांचाही स्वभाव माहीत असला पाहिजे किंवा ती तिसरी व्यक्ती अगदीच अनोळखी असली पाहिजे, जसं की एखादे मॅरेज काउन्सिलर. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे, नवरा बायको यांना दोघांनाही लग्न टिकवायचे आहे, पण लग्नामधले प्रॉब्लेम्स, भांडण सॉल्वच होत नाही आहेत, तर ते मॅरेज काउन्सिलरची मदत घेऊ शकतात. यामध्ये कपल काउन्सिलिंग सेशन्स असतात, त्यामध्ये नवरा बायको दोघांनाही प्रश्न विचारले जातात आणि त्यांचे भांडण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जातो.